नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही बऱ्याचशा भावांनी प्रश्न केला की दिवसभर तर कोंबड्या कशा राहतात, कशा खातात व कशा पाणी पितात हे समजा पाहिलेलं आहे आपण. पण संध्याकाळी कोंबड्या काय करतात आणि कसे राहतात याच्याविषयी कधीच आपण व्हिडिओ टाकला नाही. हा पहिला व्हिडिओ आहे की कुक्कुटपालनाचा संध्याकाळच्या नंतर काय काय प्रोसिजर असते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जानकारी देणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. हे पहा, आपल्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, कोंबड्या खरोड्याच्या वर जाऊन बसलेल्या आहेत, काही खाली आहेत आणि काही मारामाऱ्या करतात. तर मित्रांनो, <coughs> कोंबड्या जेव्हा आपण खाली सोडल्या, मुक्त संचार दिवसभर राहिल्या, आता संध्याकाळची वेळ झाली आपल्या या छोट्याशा सस्त्या जुगाडामध्ये म्हणजेच की आपल्या फार्ममध्ये कोंबड्या कोंडून टाकल्या, खायला टाकलं, प्यायला टाकलं. आता संध्याकाळची प्रोसिजर काय असते हे नेमकं पाहायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, कोंबड्याने कुठे कुठे अंडे दिलेले आहेत हे जमा करायचे राहिले आहेत, कोंबड्या कोंडायचे राहिले आहेत आणि कोंबड्या पहा आपल्या वर जाऊन बसलेले आहेत. तर आता पाहूया काय काय करावं लागतंय. तर मित्रांनो, समजात अंडी तर तुम्हाला दिसत असेल, या इकडे एक अंडे आहे, मी मधात काय अंडे गेलेले आहेत. हे पहा, जे पिली हिंड आहेत काही असं व्हायले आणि ह्या इथं कोंबड्या काही बसल्यात, खाली काही हिंडायल्यात. आता इकून पाहू काय चालू आहे. तर मित्रांनो, पाहायच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा मित्रांनो, हे वर कोंबड्या बसलेल्या, हे पिल्ले खाली आणि आतमध्ये काय चालू आहे पाहू. अरे अंधार झालेला आहे आत, मारामारी चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे अंधाराचं काय तुम्हाला दिसणार नाही. जाऊ द्या, बाहेरूनच पहा. हे पहा मित्रांनो, आतमध्ये दिसत असेल तुम्हाला थोडंफार दिसायले का? या वर कोंबड्या बसल्यात, खाली पिली येतं, काही जायचे राहिले येतं. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणसाल बारकाली पिली येतं, बारकाली पिली मित्रांनो आपण दुसरीकडे कोंडलेले आहेत, त्याची जागा तिकडे येते, तुम्हाला दिसाले या इथं जागा आहे त्याची. बारका पिल्ले तिकडे राहतात, इकडे हे पहा, हे मोठाले पिल्ले कोंबड्या हे आपल्या शेडमध्ये राहतात. संध्याकाळ झालेली आहे, पण इकडे अंधार झाला नाही अजून, थोडाफार उजेड आहे, त्याच्यामुळं असं दिसत आहे. पण हे पहा आता आता इथून पुढं काय होतं ते सांगतो. तर मित्रांनो, इथून पुढं आता ह्या कोंबड्या काही जाऊन बसतात मधात, काही जायचे राहतात. तर आपल्याला असे अंडे गिंडे समजे गोळा करून घरी न्यावं लागतात. त्यानंतर आपले जे कोंबड्या राहिलेल्या आहेत, या वर बसलेल्या आहेत, त्या धरून कोंडून टाकायच्या ते, कारण की आता संध्याकाळचं खायचा प्रोसिजर नसते, झोप आराम करतात, जसे आर आपण आराम करतो तसेच ते पण आराम करतात. आणि त्याच्यामुळेच आपल्याला त्या कोंबड्या कोंडून टाकावं लागतात. नाही कोंडल्या तर का होईल, तर काय होईल मित्रांनो, आपली वाघूर जाळी तुम्हाला माहिती आहे, वाघूर जाळी, त्या वाघूर जाळीमुळं आपल्या कोंबड्यांना बोके कुत्रे संध्याकाळचे नेऊ शकतो, त्याच्यामुळं आपण कोंडून टाकतो. तर हाच मित्रांनो मुद्दा होता की आपण संध्याकाळचं कोंबड्याचं काय करतो. आता कोंबड्या कोंडतो, अंडे नेतो आणि तुम्हाला बाय बाय करतो. पण पुन्हा एकदा चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर लवकरात लवकर करा, कारण की माहितीच आहे तुम्हाला. धन्यवाद.